राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या उत्तम जानकरांची आमदारकी धोक्यात आली. उत्तम जानकरांना मुंबई हायकोर्टाची नोटीस आली. माजी आमदार हणमंत डोळस यांचे पुत्र संकल्प डोळस यांनी उच्च न्यायालयात जात प्रमाणपत्र रद्द करण्यासाठी पुनर्विचार याचिका दाखल केली होती. यावर आता तीस जुलैला मुंबई हायकोर्टात सुनावणी होणार आहे.
माळशिरस तालुक्याचे सध्याचे आमदार जे खोट्या दाखल्यावरती निवडून आलेले आहेत आणि त्यांनी सर्वसामान्य मागासवर्गीय समाजामध्ये अतिक्रमण केलेलं आहे, या अतिक्रमणाच्या विरोधात माजी आमदार माझे स्वर्गीय वडील हनुमंतराव डोळस यांनी मागच्या पंधरा वर्षापासून लढा न्यायालयामध्ये सुरू ठेवला होता आणि त्याच लढ्याला पुढे नेत असताना सन्माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या लिबर्टीचा वापर करून सन्माननीय उच्च न्यायालयामध्ये पुनर्याचिका दाखल जी मी केली होती मागच्या एक दहा दिवसा अगोदर, त्याची सुनावणी झाली आणि आमचा मोठा विजय झालेला आहे. Uttamrao Jankar यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि येणाऱ्या तीस तारखेला त्या सुनावणीची फुल फ्लेजेड हिअरिंग ठेवण्यात आलेली आहे.